बापू बिरू. हा.
त्याच्यावर पिक्चर काढला. सदाशिव अमरापूरकरनी आम्ही मुलाखत केली
हा.
त्या पिक्चरमध्ये होते भूमिका केल्या,
Radhanagari डॅमला.
काय?
मेंढपाळाची भूमिका केली.
धनगरी त्याला साथ होती धनगरी लोकांची, त्या त्या आम्ही साथ दिली हो डाकूला.
हा.
तो प्रसंग दिला.
हा.
म्हणजे बापू बिरू तो झालता सदाशिव अमरापूरकर.
हा. आणि काय तुमची काय भूमिका होती त्याच्यात?
हीच भूमिका घेतली होती आम्ही.
मेंढपाळ मेंढपाळ
त्यांनी कुठं प- पळून चालला असा तर कुत्री मागे लागल्यात, पोलीस लागल्यात.
हा.
मी एवढी भाकरी कुठं खावा मग त्यांनी मी भाकरी दिली.
मेंढपाळात मेंढपाळात आले,
हा हा.
आम्ही मेंढरवाल्यांना
मेंढपाळात आसरा दिला.
हा.
म्हणजे मेंढपाळमध्ये तो असायचा हो बाहेर फरारी असताना बापू बिरू.
हा. होय होय.
मग त्याच्यावरती पिक्चर काढलेला.
तुम्ही बापू बिरू बघितलं होतं? नाही बघितला?
बापू बिरू बघितलं बघितलं बस बोलत बसून आलोय मी.
भेटले होते, बोलले होते? होय, बर बर.
तुमचं नाव गाव सांगा, तुमचं नाव सांगा, नाव गाव.
बोरगाव रंगराव हिवराप्पा जोंग Rashivade.
होय का?
हां, हिवराप्पा जोंग
रंगराव हि अच्छा अच्छा.
लोककलाकारचा कलाकार आहे आम्ही.
होय.
होय, ढोल कलाकार.
हो.
दिल्लीला आपण प- प- हे मिळेल सर्टिफिकेट.
होय होय.
आम्हाला पाच हजार मानधन चालू आहे.
अरे वा. काय म्हणता तुम्ही गजी ढोल?
ढोल नुसतं राम म्हणणारा ढोल मामा बडवायचा.
हा.
त्यात आमचं आम्हाला सर्टिफिकेट मिळालं, मोदी सरकारने दिलं.
होय. हा.
रविशंकरने कार्यक्रम दिल्लीला घेतला होता.
हा.
मग त्यात आम्हाला ते आपलं मानधन चालू झालं पाच हजार महिन्याला.
हा, पाच हजार. मग बरं आहे. हे आहे मेंढ्या वगैरे आहे नाही?
मेंढ्या आहेत त्या थोड्या, एक दोनशे आहेत त्या.
किती आहे त्या? दोनशे.
त्याकडे पोरगा असते, मी आता जाईत नसतो तिकडे.
जायत नाही.
मी आता आळंदी पंढरी पाय प्रवास करतो.
हो वा, वारकरी आहे तुम्ही.
होय, त्या आपलं मला Balumama सगळी हाळी मारतात, घोंगडं खांद्यावर काठे हातात.
वा वा. हा.
मग अशा रूपात मी असतोय. माझ्या दिंड्या सगळ्या बघत्या त्या, माझ्याकडे भंडारल्या येते त्या, माझं शूटिंग घेते दिंडीत.
हा. हा. हा.
टी व्ही व्हीला मी आपण प्रसिद्ध आहे.
असतंय. होय. वा वा. चालते.
काय टाईम टायमाच्या नशिबाच्या कुठलं काही नाही.
होय होय. तुमचे मंडळ आहे काय? तुमचं कलाकार तुमचं सगळं हे आहे?
आमचं ढोल ढोल कलाकार आहे की आम्ही माप पन्नास शंभर होतील.
ढोल कलाकार आहे ते किती आहे ते? हो.
होय, पण आम्ही ठराविक लोक गेलतो कुठं दिल्लीला आम्ही.
होय. पण काही कार्यक्रम असला तर येत आहे काय? हा.
लय माझ्याला असं त्याचा हिशेब लागत नाही हो.
हा.
मापाचं चांगलं बघून, चांगलं गडी चांगलं वाजवणार बघूनच जाणार ठराविक.
हा.
तू कसली बसली आणि बसायची नाही.
हा.
तुमचा काय कार्यक्रम असला आम्हाला कळवा, एक चार दिवस यांच्याकडे सांगा, शिने आम्ही एकत्र असतो.
होय होय.
मग त्यावेळेला आम्ही जोडणी करून येईन.
चल
एक चार दिवस आधी सांगायचं.
तर ताई सांगा की.
आम्ही वारी आषाढी
हा.
स्नेहल कदम म्हणून.
आणि परत कार्तिक अशी आमच्या गावची चाळीस वर्ष दिंडी चालू आहे.
तिला काल मी फोन केला, हे केला, ती विकलं मिळत नाही आहे.
आळंदी पंढरी पाय प्रवास.
हा.
उद्या सकाळी ती तुम्हाला फोन करेल.
मग आम्हाला घाटात गेलं ह्याच्या सासवडचे की आमचं तिथं शूटिंग हे असं येणारी भेट तुम्हाला लोक भेटतात.
तर तिच्याशी चर्चा करून
हा.
मग आमचं गाव लांब होतं तसं प्रसिद्ध झालं Rashivade.
सहा जणांची ती काय काय म्हणते बघा, काय नवीन करता येतं काय
किती वर्ष वारी झाली?
आम्ही आता आता दहा वर्ष मी करतोय,
आणि तुमचं
होय
पण चाळीस वर्ष वारी दिंडी लोकांची गावाची चालूच आहे हो.
सोमवारसाठी आर्टिकल तुम्ही टाकलंय
होय.
आळंदी पंढरी चालूच आहे पाय प्रवास.
मराठी?
तिकडं वारीच्या वाटेवर ढोलबिल वाजवत नाही?
नाही नाही, पण तुम्हाला कसं वेळ आहे तसं टाका.
डोल नाही नुसतं आता आम्ही घोंगडं
हा.
तुम्हाला आठवड्याला देणं शक्य असेल तर आठवड्याला टाका, काही प्रॉब्लेम नाही.
खांड्यावर घेतलं, काठ्या हातात घेतली की Balumama झालो बघा. Balumama रूपात मी जायत असतो.
भंडारा लाव, भंडारा लाव.
हा.
सगळी माणसं आपल्याकडे बघित असतात, आपण भंडार लावी जातो.
ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही.